नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव लागणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी वाशीमध्ये केले. नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने दिबा पाटील यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्ताने वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर जयवंत सुतार, सुधाकर सोनावणे, माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, माजी नगरसेविका वैजयंती भगत, निशांत भगत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी गणेश नाईक यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबांचे नाव लागणार हा मला विश्वास आहे, कारण नामकरण चळवळ ही सर्वांनीच जिद्दीने मनावर घेतली आहे. लवकरच याबाबतीत राज्य आणि केंद्र स्तरावर शासकीय सोपस्कार पार पडून येत्या काही महिन्यातच जनभावनेचा आदर करून निर्णय होईल असे सांगितले.
दिबा पाटलांनी त्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो लढा उभा केला तो यशस्वी होईल का नाही होईल याची कोणाला कल्पना नव्हती, परंतु मन एकाग्र करून सर्वांना सोबत घेऊन धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे, पक्षाच्या पलीकडे जाऊन दिबा पाटलांनी सर्वांना एकत्र केलं आणि लढा दिला आणि तो लढा यशस्वी झाला. आज दिबा पाटलांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्तानं होऊ घातलेल्या अंतिम टप्प्यामध्ये असलेल्या नवी मुंबईतलं जे आंतरराष्ट्रीय विमानतळ त्याला स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव हे निश्चितपणे दिलं जाणार आहे आणि एप्रिल महिन्यामध्येच त्याचं साधारणपणे ऑपरेशन सुरू होईल. त्यावेळेला त्या अनुषंगानं दिबा पाटलांच्या विचारावर त्यांचे सर्वलेलं प्रेम करणाऱ्या सर्व घटकांना अतिशय आनंद होणार आहे. आज दिबा पाटलांचं आठवण हे दिबा पाटलांच्या नावासाठी नाही, पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना त्याच्यातून स्फूर्ती मिळावी, प्रेरणा मिळावी आणि त्यांच्या हातून असं समाजाचं कार्य घडावं यासाठी श्री दशरथजी भगत यांच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांनी ही या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये हे कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनीच सहभाग घेतला आणि निश्चितपणे हा मेसेज समाजाच्या खालच्या स्तरापर्यंत जाईल आणि समाज आपल्या हिताकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेनुसार जीवन व्यतीत करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल असा विश्वास मी व्यक्त करतो.
या ठिकाणी प्रथम दिबा पाटील साहेब यांची नव्याण्णवी जयंती आहे आणि दिबा पाटील साहेबांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम. आज दिबा पाटील साहेबांचा जन्मदिवस आहे, त्याचसोबत ऊर्जेचा जन्म आहे, संघर्षाचा जन्म आहे, आंदोलनाचा जन्म आहे. हे कशासाठी? जो गोरगरीब आणि कष्टकरी आणि तळागाळातील बाधित नागरिकांना न्याय मिळण्यासाठी.
आज या ठिकाणी जयंती या ठिकाणी साजरी म्हणजे दिबा पाटलांचे जे काही विचार आहेत ते विचाराने प्रेरित होऊन जी नवतरुण आहेत त्या नवतरुणांनी त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी एकत्रित आले पाहिजे, संघटित झाले पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. त्याचसोबत जे येणाऱ्या पिढीला प्रश्न उद्भवतील, पण या पिढीला देखील प्रश्न आहेत, त्यांचे अनेक प्रश्न, मग मच्छीमारांचे असतील, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे असतील, जे बाजार समिती असतील, या शहरातले असतील, या झोपडपट्टीतले असतील, अनेक सर्वांचे प्रश्न आहेत. पण प्रश्न सर्वांचे आहेत, प्रश्न संपत नाही, पण संघर्ष पेटला पाहिजे. दिबा पाटील साहेबांकडून आपण काय घेऊ शकतो? एक ऊर्जा घेऊ शकतो, एक शक्ती घेऊ शकतो, संघर्ष करण्याची शक्ती घेऊ शकतो. शेवटी संघर्षाशिवाय न्याय मिळत नाही, रस्त्यावर उतरल्याशिवाय न्याय मिळत नाही. कारण जे काही कायदे निर्माण झालेले आहे ते संघर्षातून झालेलं आहे, ते आंदोलनातून झालेलं आहे. प्रत्येक कायदा हा रक्ताने लिहिलेला आहे, कारण संघर्ष झाला तिथे रक्त पडलेलं आहे आणि त्याच्यानंतर तो कायदा निर्माण झालेला आहे, तो अधिनियम निर्माण झालेला आहे.